खालून मार्केटमधून मागणी आल्यानंतर मी नंतर आता कमीत कमी महिन्याला अडीचशे ते तीनशे बॅग थर्टी प्लस डायमंडच्या मी विक्री करतो. नमस्कार. प्रथमतः माझे नाव ऋषिकेश सुभाष चव्हाण, राहणार विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. गेले चार वर्ष झालं Revansiddh medical and vet care या नावानं माझं मेडिकल विट्यामध्ये आहे. त्याचबरोबर मी पशुखाद्याचं रेवणसिद्ध ट्रेडर्स या नावानं शॉप चालू केलेलं आहे. गेले तीन वर्ष झालं. बाकीच्या कंपन्यांचं मी पशुखाद्य विकत होतो, पण गेल्या सहा महिन्यापाठीमागं कन्हैय्या ॲग्रो या नावाचं मी एजन्सी घेतली. त्याचबरोबर तुमच्या कन्हैय्या ॲग्रोची गाडी विट्यामध्ये माल टाकण्यासाठी जात होती. त्यावेळी मी त्या ड्रायव्हरांना थांबवून त्यांची ओळख करून घेतली आणि त्याची एजन्सी मला द्या आवर्जून असं मी त्यांना सांगितल्यानंतर कोळेकर सरांशी, त्याचबरोबर वनखंडे साहेब आणि चव्हाण साहेबांशी मी संपर्क केला आणि सुरुवातीला कन्हैय्या थर्टी प्लस डायमंडच्या तीस बॅगा मी अवेलेबल केल्या आणि त्या जवळच्या शेतकऱ्यांना देऊन त्याचा रिझल्ट घेतला. खालून मार्केटमधून मागणी आल्यानंतर मी नंतर आता कमीत कमी महिन्याला अडीचशे ते तीनशे बॅग थर्टी प्लस डायमंडच्या मी विक्री करतो. त्याच्याबरोबर जननी स्पेशल म्हणून जी गाभणसाठी लागणारी जी कन्हैय्या ॲग्रोची पेंड आहे त्याचा पण रिझल्ट उत्तम असा आहे. वार पडण्यासाठी, दूध वगैरे व्यवस्थित येण्यासाठी त्या जननी स्पेशलचा वापर होतो. आणि त्याचबरोबर सांगायला गेलं तर वासरांची पेंड जी आहे गोबुस्ट म्हणून, त्याचाही सुंदर असा रिझल्ट आहे. एकदा जरूर तुम्ही वापरा आणि त्याचा लाभ घ्या. ज्यावेळी आपण शेतकऱ्यांना डायमंड थर्टी प्लस जी गोळी पेंड दिली त्यातून आलेला फीडबॅक की त्यांची फॅट एस एन एफ व्यवस्थित लागत नव्हती, तर डायमंड थर्टी प्लसमुळे आणि जननी स्पेशल ज्यावेळी आपण चालू केलं त्यावेळी ज्या काही गोष्टी होत्या म्हणजे जे मस्टॅडीज वगैरे, वार न पडणे ह्यासारखे जे आजार होते ते जननी स्पेशलमुळं पूर्ण भरून निघले आणि वार पडायला जे काय अडचणी होत्या त्या दूर झाल्या. तसेच थर्टी प्लसमुळे जो काही रिझल्ट आला, शेतकऱ्यांचे फॅट, एस एन एफ, दूधवाढीचा जो प्रॉब्लेम होता, मस्टॅडीजसारखे आजार हे सर्व दूर होऊन शेतकऱ्यांना अधिक नफा भेटायला लागला. त्यामुळे आवर्जून शेतकऱ्यांची मागणी आहे की डायमंड थर्टी प्लस आम्हाला द्या.